नमस्कार शिक्षक मित्रांनो, कर्नाटकामध्ये सध्या जे सामाजिक आणि शैक्षणिक गणतीचं काम सुरू आहे त्यासाठी एक डेमो ॲप देण्यात आलं आहे. तर त्या डेमो ॲप्लिकेशन म्हणजेच वेबसाईट ॲप्लिकेशन आहे, त्यामध्ये आपल्या सर्वांपर्यंतच एक लिंक पोहोचलेली असेल. त्या लिंकवर गणतीदार आपला मोबाईल नंबर घातल्यास डेमो ॲप्लिकेशनसाठी 1234 हे OTP असेल, ते घालून आपल्याला लॉग इन करायचं आणि त्यानंतर आपल्यासमोर हे स्क्रीन ओपन होईल. तर या ठिकाणी टेस्ट आणि अभ्यास असे दोन ऑप्शन्स आहेत. अभ्यास सिलेक्ट करा, कंटिन्यू टू डॅशबोर्ड. त्यानंतर या ठिकाणी आपण किती घरं पूर्ण केले आहेत या ठिकाणी मिळेल आणि किती घरं आपली अर्धवट राहिलेली आहेत, करता करता आपण सोडलेलो आहे, ते इथे मिळतील आपल्याला. त्या ठिकाणी प्लस साईनवर आपल्याला नवीन गणती सुरू करा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर ID तीन प्रकारचे आपण वापरून सुरू करू शकतो. एक रेशन कार्ड पहिलं ऑप्शन, त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन आधार कार्ड आणि तिसरं ऑप्शन आधार नोंदणी संख्या. तर आपल्यासाठी बेस्ट ऑप्शन असेल रेशन कार्डचा, कारण सगळे फॅमिली मेंबर्स ऑलरेडी ऍड असतात. ज्या फॅमिली मेंबरकडे रेशन कार्ड नाही त्या ठिकाणी आधार कार्ड हा ऑप्शन वापरा, पण एव्हरी टाइम प्रत्येक फॅमिली मेंबरला ऍड करावं लागेल जर आधार कार्ड हा ऑप्शन निवडला तर. तर ज्या फॅमिलीकडे रेशन कार्ड नाही त्या फॅमिलीला आधार कार्ड हा ऑप्शन परफेक्ट आहे, पण ज्या फॅमिलीकडे ऑलरेडी रेशन कार्ड आहे त्या ठिकाणी आपण रेशन कार्ड हा ऑप्शन सिलेक्ट केला तर ऍटलीस्ट त्या रेशन कार्डला लिंक असलेले फॅमिली मेंबर्स त्या ठिकाणी येऊ शकतात. आणि त्या रेशन कार्डला लिंक नसलेले म्हणजे नवीन एखादी लग्न झालेली मुलगी त्या घरी आली असेल किंवा एखाद्या बाळाचा जन्म झाला असेल, त्या मेंबरना ऍड केलं नसेल तर त्यांना आपण पुढे ऍड मेंबर्स या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे. तर सध्या तरी आपण रेशन कार्ड घेऊया. ID संख्या डेमो आहे तर 1234 घालूया. सबमिट RC info, त्याच्यानंतर ग्रीन कलरवर या ठिकाणी सल्लीसी क्लिक करायचं आहे. यानंतर capture photo and location, this is the most important thing. तुम्हाला लोकेशनवर फोटो कॅप्चर करायचा आहे. त्यानंतर select UHID, household identification number. UHID health identification, unique health identification number सुद्धा आहे, तो UHID नव्हे. या ठिकाणी युनिक हाऊस होल्ड आयडेंटिफिकेशन number हे ऑलरेडी प्रत्येक डोरला हे लेबल चिकटवण्यात आलं आहे, UHID number काय आहे ते. या ठिकाणी एक सिलेक्ट करूया आपण, तुम्ही या ठिकाणी टाईप सुद्धा करू शकता. सध्या हे सिलेक्ट करूया. ओके, हे सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी कॅप्चर फोटो लोकेशनवर क्लिक करायचं आहे. कॅप्चर फोटोवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला लोकेशनसाठी परमिशन द्यावं लागेल आणि लोकेशनसाठी परमिशन दिल्यानंतर तुम्हाला कॅप्चर फोटो ऑप्शन येईल आणि फ्लिप कॅमेरा हा ऑप्शन सुद्धा येईल. कॅप्चर फोटो म्हणजे फोटो घेईल आणि जर फ्रंट कॅमेरा चालू असेल तर आपल्याला बॅक कॅमेरा हवा असेल तर फ्लिप कॅमेरा हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी फॅमिली मेंबर्सची नावं आलेली आहेत आणि जे काही आपण फॉर्मॅट भरणार आहे ते प्रत्येक फॅमिली मेंबरसाठी भरणार आहे. तर या फॅमिलीमध्ये ऑलरेडी 5 मेंबर्स आहेत आणि जर एखादा मेंबर कन्फर्म करायचं, त्यापैकी कुणी मृत असेल तर या ठिकाणी मृत हा ऑप्शन सिलेक्ट केलं तर ती पट्टी आपल्याला कलर चेंज झालेला दिसेल. त्यानंतर कुणी नवीन मेंबर असेल तर त्यांना इथं प्लस साईनवर क्लिक करून त्या फॅमिली मेंबरना आधार नंबरद्वारे या ठिकाणी ऍड करून घ्यायचं. ते या पद्धतीने असेल. आधार नंबर घाला. डेमो आहे तर 1234 घालूया. ज्या फॅमिली मेंबरचं नाव नाही लिस्टमध्ये त्याच्यासाठी त्याचा आधार नंबर आपण घालणार. परमिशन चेकबॉक्स देणार. त्याच्यानंतर चार पद्धतीने आपण करू शकतो. फोन नंबर अवेलेबल असेल तर OTP द्वारे करा किंवा फेस कॅप्चरद्वारे, फिंगरप्रिंट कॅप्चर किंवा आयरिस कॅप्चरद्वारे. सध्या OTP करूया. त्या फोन नंबरला OTP जाईल. जनरेट OTP करा. OTP मिळेल त्या फोन नंबरला, त्यांच्याकडून मागून घ्या आणि घाला. सध्या तरी आपण डेमो आहे 1234 घालूया आणि व्हेरीफायवर क्लिक करा. आणि ती फॅमिली मेंबर आधार कार्डवरून सगळी इन्फॉर्मेशन घेतली जाईल. ती फॅमिली मेंबर या ठिकाणी डिस्प्ले होईल. इथं त्यांना ऍड ग्रीन कलरवर क्लिक करायचं आहे. फॅमिली मेंबर या ठिकाणी ऍड होईल. त्यानंतर आपल्याला head of the family select करायचं आहे. प्रत्येकाच्या समोर कोपऱ्यात एक ब्ल्यू कलरचं कुटुंब मुख्यस्थ म्हणून आलेलं आहे. त्यापैकी कोण हेड ऑफ the family आहे त्यांना आपण सिलेक्ट करूया. सध्या आपण शंकराप्पा पाटील ही व्यक्ती मृत असल्याचं या ठिकाणी आपण केले, म्हणजे यांना हेड ऑफ the family करता येणार नाही, तर हे आपण सोडूया. तर ह्यापैकी परत हेड ऑफ the family आपण श्रीपाद यांना करूया. यांना केल्यानंतर त्यांचा फोन नंबर घालायचा आहे. सध्या डेमो आहे 1234. परत त्यांच्या फोन नंबरला OTP येईल, तो फोन नंबर घरात असणं आवश्यक आहे. परत 1234 OTP, त्या ठिकाणी त्यांच्या फोन नंबरला जो OTP येईल तो घाला आणि पुढे समीक्षा आरंभीसी हे दाबायचं आहे आपल्याला. मग हे जे आपण प्रश्न पाहणार आहे ते प्रत्येक व्यक्तीसाठी 60-60 प्रश्न आपण पाहणार आहे. म्हणजे सुरुवातीचे 40 प्रश्न प्रत्येक फॅमिली मेंबरसाठी असणार आहेत आणि पुढील 20 प्रश्न पूर्ण फॅमिलीला एक असणार आहे. मग त्यामुळे आपण प्रत्येकांसाठी ते रिपीट केल्याशिवाय फायनल तरी होणार नाही. त्यासाठी आपण बाकीच्या व्यक्तींना, सध्या तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी मी बाकीच्या व्यक्तींना मृत असं करून घेते, कारण मला ते काम 5 ते 6 वेळा करावं लागेल. सो बाकीच्यांना मी मृत असं करून घेऊया आणि फक्त एका व्यक्तीला मी ऍक्टिव्ह ठेवते या ठिकाणी, कारण एका व्यक्तीचंच रिपीट सगळ्या फॅमिली मेंबर्सना केला की तुम्हाला प्रोसिजर लक्षात येईल. ओके, त्यानंतर समीक्षे आरंभीसी या पद्धतीनं कंटिन्यू झालं. तर आता सध्या फॅमिलीमध्ये एक मेंबर आहे या ठिकाणी दाखवा लागलंय. ओके, यानंतर 5 मृत दाखवले ते सुद्धा दाखवत आहे. हे फक्त मी तुमच्या प्रॅक्टिससाठी 5 मृत दाखवले, कारण जी 60-40 प्रोसिजर आहे 40 प्रश्नांची ती प्रत्येकांसाठी करावी लागेल. सध्या मी एका व्यक्तीसाठी दाखवेन. या ठिकाणी ग्रीन कलर सक्रियवर क्लिक करायचंय. त्या व्यक्तीची सगळी माहिती प्रश्नावली आता ओपन होतील. सुरुवात करूया 2A education. त्या व्यक्तीची एज्युकेशन लेवल काय आहे, यापैकी कोणतेही घाला. इलिटरेट असेल, SSLC, PUC, हे सध्या आपण SSLC घालूया. त्याच्यानंतर उद्योग, एम्प्लॉयमेंट, प्रायव्हेट, गव्हर्नमेंट, तुम्ही काय घालता त्यावरून ऑप्शन्स वेगवेगळे ओपन होतात. गव्हर्नमेंट घातला, प्रायव्हेट, लेबर, प्रत्येकासाठी सब क्वेश्चन्स ओपन होतील. सध्या आपण गव्हर्नमेंट घालूया. त्यानंतर जिल्हा, जन्मस्थळ, within district, out of district, outside the district and other state, त्यांना हे विचारून घाला. सध्या आपण विदिन डिस्ट्रिक्ट घालूया. Are you registered voter असं विचारतंय.
तर येस किंवा नो. तो मतदार असेल तर येस, नसेल तर नाही. सध्या आपण येस म्हणूया, कारण नो म्हटलं की तो प्रोसिजर तिथंच थांबेल, पण येस म्हटल्यावर आपल्याला पुढचे ऑप्शन्स कळतील. एंटर एपिक नंबर, जर आपण येस म्हटलं तर एपिक नंबर घातलं पाहिजे. डेमो आहे तर 1234 घालूया. वोटिंग ID सुद्धा कंपल्सरी आहे. त्यानंतर म्हणजे या ठिकाणी 7 नंबरचा प्रश्न आहे, relations with head of the household, कुटुंब मुख्यस्थासोबत तुमचा संबंध काय आहे. आपण यांनाच कुटुंब मुख्यस्थ केले तर स्वतः म्हणूया. यानंतरच्या मेंबर्सना फादर, मदर, मुलगा, मुलगी हे सगळे संबंध येतील, ते बघून घालू शकता. तर स्वतःच सांगतायत तर स्वतः म्हणूया, कारण यांनाच आपण हेड ऑफ the family म्हणून सिलेक्ट केलंय. त्यानंतर कॅटेगरी विचारलंय, SC, ST, others, anyone. जात, पण जी कॅटेगरी सिलेक्ट करतो त्यापासून जातीचे एवढे ऑप्शन्स ओपन होतात. हे सगळे हँडबुकमध्ये दिलेत, कोणकोणती जात किती नंबरला कोणत्या कोडवर आहे, तर टाईप केला तरी तुम्हाला ते ऑप्शन्स मिळतील. एखादा आपण सिलेक्ट करूया. त्याच्यानंतर परत जात सिलेक्ट केल्यानंतर उपजात 10 नंबरला एखादं सिलेक्ट करूया. सध्या तुम्ही त्यांच्या व्यक्तीनुसार ते बघून करू शकता. त्याच्यानंतर 11 नंबर, एनी अदर, तुमच्या जातीला वेगळी कोणतं नावं आहेत का, जे आपण एकाच जातीचे दोन नावं असतात त्याप्रमाणे यांच्यातलं एखादं असेल तर सिलेक्ट करायचं, नसेल तर आपण लास्ट ऑप्शन बघूया काय आहे. डोंट, कोणतंही नाव नाही, हे लास्ट ऑप्शन आहे. 9999 हा कोड आहे, या पद्धतीने करू शकता. यानंतर 12 नंबरचा प्रश्न, कास्ट सर्टिफिकेट आहे का? नो म्हटलं की काही ओपन होणार नाही, पण येस म्हटला तर ओके, नंबर नाही विचारत आहे. त्यानंतर एज, येस, आधार कार्डवरून ऑलरेडी घेतलेला असेल, इथं बदलायला ऑप्शन नाही, पण असेल तर तेही चेंज करू शकता. मदर टंग, मातृभाषा, सध्या आपण मराठी घालूया. त्यानंतर वैवाहिक स्थिती, मॅरिटल, एवढे ऑप्शन्स आहेत, बघून घालू शकता. सध्या मॅरिड घालूया. त्यानंतर 18 नंबरचा प्रश्न, ज्या वेळेला तुमचं लग्न झालं, विवाह झाला, त्यावेळी तुमचं वय काय होतं, या ठिकाणी टाईप करायचं आहे. आपण घालूया 26. ओके, हे त्यांना विचारून तुम्ही करू शकता. नेक्स्ट, अंगविकल आहात का? 16 नंबरचा प्रश्न आहे, अंगविकल आहात का? नो म्हटलं तर काही ऑप्शन होणार नाही, पण येस म्हटला तर मात्र प्रश्नांची मोठी लाईन दिसेल तुम्हाला. येस म्हटला तर UDID संख्या आहे का? नो म्हटला तर परत काही नाही, पण येस म्हटला तर एंटर UDID number. त्यांच्याजवळ, प्रत्येकाच्या जवळ UDID number available आहे जे अंगविकल आहेत ते, कारण त्यांना त्याच नंबरवरून सरकारकडून सवलती मिळत असतात, तर ते नंबर त्यांच्याकडे अवेलेबल आहे. नसेल तर नो म्हणा. यानंतर 16, तुमची रोजची, म्हणजे अंगविकल असल्यामुळे त्यांची रोजची काळजी घ्यायला कुणी केअरटेकर म्हणून आहे का? घरातलेच करत असतील, म्हणजे बाहेरचे केअरटेकर कोणी असतील तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. नो म्हटल्यास काही नेक्स्ट ऑप्शन विचारणार नाही, पण येस म्हटला तर कोणत्या पद्धतीचं आहे, फॅमिली मेंबर्स आहे किंवा पेड आहे, म्हणजे पैसे देऊन तुम्ही एखाद्या सदस्याला नर्स वगैरे ठेवलाय का याप्रमाणे. फॅमिली मेंबर्स म्हटला तरी ओके.
पेड म्हटला तरी ओके. आपण आता सध्या पेड केलंय. त्यानंतर कोणतं साधन त्यांना रोजच्या जीवनामध्ये हालचाल करण्यासाठी वगैरे इक्विपमेंट लागतात का त्यांच्या ऍक्टिव्हिटीसाठी? नो म्हटला तर काही ऑप्शन नाही. येस म्हटल्यानंतर कोणत्या पद्धतीचं उपकरण ते वापरत आहेत, त्यामध्ये एवढे ऑप्शन्स आहेत, बॅटरी ऑपरेटेड सायकल, ट्रायसायकल किंवा व्हीलचेअर, वॉकिंग स्टिक या पद्धतीचे भरपूर आहेत. त्यांना विचारून ते कोणत्या पद्धतीचं वापरत आहेत ते तुम्ही इथं भरू शकता. ओके, सध्या मी व्हीलचेअर ऑप्शन घालूया. नेक्स्ट प्रिव्हियस म्हणजे मागे जाणार असेल तर पुढे जाणार असेल तर पाठीमागचा एखादा प्रश्न राहिला असेल तर आपण पाठीमागे जाऊन ते पूर्ण करू शकतो. नेक्स्ट, आता विद्याभ्यास, educational details, highest qualification as on date, survey date. आता या ठिकाणी त्यांना विचारायचं तुम्ही शाळा कितवीपर्यंत शिकलाय, तर त्यांच्याप्रमाणे आपण भरू शकतो. आपण डिप्लोमा पास म्हणूया सध्या. म्हटल्यानंतर नेक्स्ट, नेक्स्ट म्हटल्यानंतर त्यानुसार ऑप्शन्स ओपन होतील. कोणत्या पद्धतीच्या सवलती त्यांना मिळालेत का, 24A चा प्रश्न आहे, कोणत्या सवलती त्यांना मिळालेत. यापैकी त्यांनी जर कोणतंही नाही म्हटलं तर 16 नंबरचं ऑप्शन, इतर आहे म्हटलं तर 15 नंबरचं ऑप्शन, किंवा यापैकी एखादं ऑप्शन त्यांच्या तुम्ही सांगायचं एवढे ऑप्शन्स आहेत तर त्यापैकी कोणती तुम्ही सरकारची सवलत घेतलाय का, तर आपण ऍडमिशनसाठी घेतलोय असं म्हणूया, किंवा 2-3 सवलती पण या ठिकाणी घेऊ शकतो. 24A प्रश्न झाला. त्याच्यानंतर आपण इथं सिलेक्ट करताना 15 नंबरचा इतर आहे, ऑदर म्हणून सिलेक्ट केलंय, ते ऑदर काय घेतलंय त्या ठिकाणी टाईप करायचंय. या ठिकाणी आपण ऑदर काढलं तर हे ऑप्शन जाईल. ओके, ते ओपन होणार नाही. ऑदर असेल तर तुम्ही टाईप करून त्यांना विचारून घालू शकता. तर 24B ला येऊया. मगाशी आपण गव्हर्नमेंट जॉब म्हणून घातलं होतं, तर आता गव्हर्नमेंट जी पैकी कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात, A group, A group B, group C किंवा not applicable. सध्या ग्रुप सी घालूया. हॉस्टेल, रेसिडेन्शियल स्कूल किंवा हॉस्टेल फॅसिलिटी एखादं घेतलंय का शिकत असताना वगैरे, घेतलं असेल तर येस, नाही तर नो किंवा अदर्स. ओके, थोडं एखादं ऑप्शन सिलेक्ट करूया. त्यानंतर स्कॉलरशिप, विद्यार्थी वेतन घेतलंय का, नसेल तर नो, इतरे किंवा एखादं घेतलं असेल तर येस. कारण आपण जे वर काय काय ऍड केलंय ऍडमिशन प्रोसेसमध्ये म्हणून तेच प्रश्न आपल्याला खाली विचारत आहेत. म्हणजे वर आपण 24A ला काय सिलेक्ट करतो त्याच्यावर 24B आणि C आणि D अवलंबून असतील. या ठिकाणी आपण भरपूर ऑप्शन्स घातलेले आहेत, त्याप्रमाणे बघून करू शकता. त्यानंतर have you availed any benefits under article, सरकारच्या अनुच्छेदनामध्ये कोणती सवलत तुम्ही घेतलाय का, येस असेल तर येस, नो असेल तर नो. येस म्हटलं तर काय येतंय बघा, तर स्पेसिफाय कोणती विशेष सवलत तुम्ही घेतलेला आहात, शिक्षण किंवा उद्योग, तर आपण शिक्षण घेतलं. नो म्हटलं तर काय प्रश्नच नाही, नो म्हटलं तर तो ऑप्शन येणारच नाही. पण तुम्ही येस म्हटला त्या व्यक्तीला विचारल्यावर तर कोणत्या पद्धतीचं घेतलंय, शिक्षण घेतलंय की उद्योग घेतलंय, तर आपण शिक्षण म्हणूया डेमोसाठी. त्यानंतर नेक्स्ट, कारण आपल्याला डेमोमध्ये शक्य तेवढे सगळे ऑप्शन्स बघायचे आहेत, त्यासाठी ऑलमोस्ट आपण येस करतोय, पण त्या घरी गेल्यानंतर जिथे जिथे नो येतील तिथं तिथे तुमचे पुढचे प्रश्न वाढणार नाही.
सध्या तुम्ही एम्प्लॉयड आहात का? नो म्हटलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, म्हणजे पुढचे प्रश्न नाही. प्रॉब्लेमचा अर्थ काय, पुढचे प्रश्न नाही. तर येस, येस म्हटलं तर कोणत्या कामात आहात, एवढे ऑप्शन्स आहेत. त्यापैकी पुन्हा तुम्ही वाचून सिलेक्ट करू शकता. हे सगळं तुमच्या हँडबुकमध्ये सुद्धा ऑप्शन्स दिलेले आहेत. मंथली बेस्ड आहे, monthly salary on private sector option वाचा, Uber, Ola, Swiggy, Zomato, social media influencer, हे बघून तुम्ही करू शकता. सिलेक्ट केलं. त्यानंतर जर सरकारी, आता 26A ला आपण घातले की सरकारी मासिक वेतनावर आधारित आपण काम करतोय, तर या ठिकाणी 27वा प्रश्न होतोय कोणतं सरकारी उद्योग आहे, तर आपण स्टेट गव्हर्नमेंट घालूया, म्हणजे हे सध्या डेमोसाठी. त्यानंतर सिलेक्ट सर्व्हिस ग्रुप, एखादं A B C C करूया. कुटुंब, ट्रेडिशनल फॅमिली ऑक्युपेशन, यापैकी कोणतं तुमचं फॅमिली ऑक्युपेशन आहे. नसेल तर आपल्याला लास्टला एक ऑप्शन असतोच नन म्हणून किंवा नाही म्हणून, पण असेल तर यापैकी एवढे ऑप्शन्स 80-90 ऑप्शन्स पैकी आपल्याला शोधायचं आहे. सध्या आपण ॲग्रिकल्चर घालूया. त्याच्यानंतर टॅक्स पेड आहात का, सॉरी ॲन्युअल इन्कम. आता काही हां 31 नंबरचा प्रश्न राहिला आपला, whether you are continuing the occupation, म्हणजे तुमचं जरी फॅमिली ॲग्रिकल्चर असेल तर तुम्ही ते कंटिन्यू करताय का. मग नो असेल तर नो, पण येस असेल तर पुन्हा त्यापासून तुम्हाला कोणता रोग येतो का, 32वा प्रश्न आहे. नसेल तर नो म्हणा. आणि मुख्य म्हणजे इथं तुम्ही बघू शकता 26-27 पासून ते प्रश्न मॅन्डेटरी नाहीत, म्हणजे स्टार मार्क नाही, त्यामुळं त्या गोष्टी कदाचित राहून गेल्या तरी आपला फॉर्म सबमिट होईल, पण ज्या ठिकाणी असं स्टार मार्क आहे ते भरल्याशिवाय मात्र आपलं ॲप्लिकेशन पुढे जाणार नाही. तर स्किन डिसीज जर नसेल तर नन घालूया किंवा असेल तर येस घालूया. त्यानंतर चौथं, ॲन्युअल इन्कम किती आहे, त्यांनी एवढे ऑप्शन्स आहेत त्यापैकी त्यांना विचारून तुम्ही इन्कम घालू शकता. नो इन्कम असेल तरी ओके. तर लेस दॅन 20,000 घातलं तर तुम्ही टॅक्स पेएबल आहात का, नो, येस, येस म्हणूया. अकाउंट होल्डर, बँक अकाउंट आहे का, नो, येस. येस म्हटलं की पुन्हा बँकेची नावं, बँक राष्ट्रीयकृत बँक किंवा इतर गावातील पोस्ट ऑफिस किंवा याप्रमाणे राष्ट्रीयकृत बँक घातलं किंवा एकापेक्षा जास्तकडे अकाउंट असले तरी तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता 2-3 ऑप्शन. त्यानंतर 37वा प्रश्न, कोणतं स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंग वगैरे घेतले का, विविध बँकाकडून किंवा संघसंस्थाकडून अवेलेबल होत असतात, तर त्या या ठिकाणी ऑप्शन्स आहेत. यातील कोणतं तुम्ही ट्रेनिंग घ्यायची इच्छा आहे का असं विचारलंय, घेतलेलं नाही, कोणती घ्यायची इच्छा आहे का, तुम्ही घालू शकता किंवा तुम्हाला ट्रेनिंग नको असेल तर 12 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा. ओके.
त्यानंतर आपण 38व्या प्रश्नाला आलोय. त्यानंतर आपण 38व्या प्रश्नापर्यंत आलोय. आपण कम्प्युटर साक्षर आहात का? नो म्हटलं तर हा ऑप्शन, आणि जर येस म्हटलं तर कम्प्युटर लिटरसीचा तुम्ही कोणता कोर्स केलाय, तर या तीन पैकी तुम्हाला घालायचं आहे. आपण कोडिंग घालूया. त्यानंतर आरोग्य, हेल्थ इन्शुरन्स, खासगी, सरकारी किंवा कोणतंही नसेल. ऑलमोस्ट जर एखादी गव्हर्नमेंट स्कीमने तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स मिळत असतील तर ते मेन्शन करा, किंवा नसेल तर नो, तर गव्हर्नमेंट घातलेला आहे. त्यानंतर 40वा प्रश्न, राजकीय प्रातिनिध्य, पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन, म्हणजे तुम्ही एखादं जनप्रतिनिधी आहात का म्हटलं तर येस म्हटलं तर नेक्स्ट ऑप्शन 40 ई आणि बी. If yes म्हणजे पीपल रिप्रेझेंटेटिव्ह ऑफिसर किंवा बिअरर डिटेल्स, कोणत्या पद्धतीचं ZP, TP किंवा GP members आहात का यापैकी. ओके, येस आपण जर म्हटलं ग्रामपंचायत आहे किंवा एक व्यक्ती दोनापेक्षा जास्तही असू शकते, याप्रमाणे आपण भरपूर सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर आता मी ZP, TP आणि GP सगळं सिलेक्ट केलेलं आहे म्हणून ते खाली सब क्वेश्चन्स वाढले. जर तुम्ही ग्रामपंचायतीचे सदस्य होता तर आधी होतात की आत्ता आहात, फॉर्मर, प्रेझेंट. ओके, फॉर्मर म्हटलं तर पोझिशन काय होतं, मेंबरशिप किंवा ऑफिस होल्डर, मेंबरशिप म्हणूया. त्यानंतर आपण TP select केले म्हणून आधीचं की आताचं, तर आताची म्हटलं तर पोझिशन परत ऑफिस हेड किंवा मेंबरशिप, ऑफिस होल्डर म्हणूया. किंवा जिल्हा पंचायत असेल तर आधीचं की आताचं, फॉर्मर आधीचे असेल तर पूर्वीचे असतील, माजी ग्रामपंचायत मेंबर वगैरे, तर त्यांचं पोझिशन विचारून त्यांना इथे या ठिकाणी घालायचं आहे. ओके, त्यानंतर एनी कोऑपरेशनमध्ये तुमचं पोझिशन आहे काय, तर येस म्हटलं तर कोणत्या कोऑपरेशनमध्ये तेही घालायचं आहे. सहकारी संस्था, संघ संस्था, दूध उत्पादन यापैकी सिलेक्ट करून एखादं घालू शकता. दोनापैकी जास्तही असू शकतं. जर आपण येस केलं तर आधी सध्या आधी पूर्वी करायचा की आता आहात, तर पूर्वी म्हटलं तर कोणत्या पोझिशनवर होतात, ऑफिस हेड, मेंबरशिप, याप्रमाणे आपण जिथे जिथे येस करत जातो त्या ठिकाणी एक लक्षात घ्या, प्रश्न पुढील वाढत जातात. त्यामुळे नो भरल्यावर काही प्रश्न आपल्याला दिसणार नाहीत, पण येस म्हटल्यावर काही ऑप्शन्स आपल्याला पुन्हा नवीन ओपन झालेले दिसतील. सबमिट, नेक्स्ट. तर बघा मी एंडला, पूर्ण एंडला आल्यानंतर या ठिकाणी एक पेंडिंग आहे 8 नंबरचं, धर्म किंवा रिलिजन स्टेप 1 मध्ये पेंडिंग आहे असं दाखवतंय. या ठिकाणी आपण आणि काहीतरी सोडलं असेल तर तेही या ठिकाणी स्क्रीनवर दाखवलं असतं. तर आपला 8 नंबरचा ऑप्शन राहिलाय, तर क्लोज करायचं, पुन्हा प्रिव्हियस बटनावर क्लिक करत करत आपल्याला 8 नंबरवर जाऊन पोहोचायचं आहे. त्या ठिकाणी धर्म हा ऑप्शन राहिला आहे, तर आपण पुन्हा हिंदू करूया. नेक्स्ट, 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 40 नंबरपर्यंत आपण आलो होतो. ओके, पूर्ण केला. आता म्हणजे ह्या श्रीपाद या व्यक्तीसाठी 40 प्रश्न पूर्ण झाले. ही प्रोसिजर प्रत्येक फॅमिली मेंबरसाठी पूर्ण व्हायला पाहिजे. आणि याच कारणासाठी मी बाकीच्यांना मृत करून घेतलं, कारण मला तुम्हाला जर पुढचे प्रश्न दाखवायचे असतील तर प्रत्येक फॅमिली मेंबरचं हे मला 40 प्रश्न पूर्ण करत बसावं लागेल, त्यामुळे व्हिडिओ खूप लेंदी होईल. त्यामुळे आता हे केलं, हीच प्रोसिजर प्रत्येक फॅमिली मेंबरसाठी रिपीट करा. त्यानंतर हे झालं, एक व्यक्ती होती आणि त्या व्यक्तीचं आपण पूर्ण केलं. इथं 5 व्यक्ती असेल आणि एकाचं पूर्ण केलं असेल तर या ठिकाणी 1 पाचांश आपल्याला दिसेल.
पुढं हे झाले 40 प्रश्न जे प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळे. त्यानंतर कुटुंबाची माहिती, हे महत्वाचं आहे. या ठिकाणी रेड लाईन तुम्हाला दिसत असेल, पूर्ण गोंडिल्ला, याचा अर्थ पूर्ण झालेलं नाही. 41 ते 60 कॉमन प्रश्नावली असतील, याच्यावर क्लिक करा. आता हे पूर्ण फॅमिलीसाठी कॉमन आहे, सगळ्या फॅमिली मेंबरचं पूर्ण झालं असेल 40-40 प्रश्न तर आपण 41ला जाणार. हे जमिनीबाबतचं आहे. तुमची ॲग्रिकल्चरल लँड, जमीन, शेत जमीन आहे का? नो, येस. येस म्हटलं तर बघा पुन्हा ऑप्शन्स ओपन झाले. कोणत्या प्रकारची जमीन आहे, ड्राय आहे, वेट आहे, गार्डन आहे, प्लांटेशन, अदर्स, त्याप्रमाणे प्लांटेशन म्हणूया. किंवा काही तर 2-3 कडे जागा असतील, शेती असेल तर एक वेट ड्राय असं म्हणूया. ऑप्शन सिलेक्ट होतील. तुमची स्वाधीनता कशी आहे, पित्रार्जित आहे किंवा सेल डीड आहे किंवा गिफ्ट बिल आहे, लँड ग्रँट आहे, विचारू शकता. कोणतंही नाही, जमीनच नाही म्हटले तर मग पुढचे ऑप्शन्स काही ओपन होणार नाहीत. आता आपण पित्रार्जित म्हणूया. एकूण एरिया म्हणजे जागा किती एकर आहे, एकरमध्ये की गुंठेमध्ये सांगणार की सेंट्समध्ये, तर आपण एकर गुंठा म्हणूया. तर एकर या ठिकाणी नमूद करायचे आहेत. 1 एकर 10 गुंठा आपण घालूया. त्यांना विचारायचं आहे, त्यांनी ही माहिती सांगायला नकार दिले तर त्यांनी जे सांगतात तेच आपल्याला भरून घेऊन यायचं आहे. त्यानंतर सोर्स ऑफ इरिगेशन, पाण्याची सोय, tank, river, borewell, open well, आपण विहीर घालूया किंवा एकापेक्षा 2 ऑप्शन असतील तर जास्त सिलेक्ट करा. त्यानंतर 42व्या प्रश्नाकडे वळूया. 42 मध्ये ए, जर तुमचं लोन आहे का, पर्पज ऑफ लोन, मगाशी कुठेतरी आपण येस केलं असणार लोनसाठी, म्हणून आता लोनचा ऑप्शन ओपन झालाय. ओके, 42 A, purpose of loan, source of loan, purpose of loan, यापैकी कोणत्या ऑप्शनसाठी कर्ज घेतलाय. जर कर्ज नसेल तर आपण सरळ नो म्हणू शकतो. कुठेतरी यापूर्वी आपण लोन घेतलंय असं घातलं असणार म्हणून हे ऑप्शन ओपन झालंय. ओके, तर लग्नासाठी घेतलंय, गृहोपयोगी वस्तूसाठी घेतलंय, शिक्षणासाठी घेतलंय, वेगवेगळे ऑप्शन सिलेक्ट करून घेता. त्यानंतर एकूण लोन किती आहे तुमचं आणि सोर्स ऑफ लोन म्हणजे कुणी द्यायला लागले, Stree Shakti group, private development, cooperative, तर आपण कोऑपरेटिव्ह घालूया किंवा एकापेक्षा 2 ऑप्शनही जास्त सिलेक्ट होऊ शकतात. नेक्स्ट 43 नंबर, कुटुंबाजवळ असणारी जनावरे, काऊ किती आहेत, या ठिकाणी प्लस केला तर 1 2 3, मायनस केला तर कमी होत जातात, 1 2 घालूया. त्याच्यानंतर ऑप्शन गाय, बैल, त्याच्यानंतर फिमेल बफेलो असतील तर येस, नसेल तर मग मेल बफेलो, त्याच्यानंतर गोट, शेळी, मेंढी किती आहेत विचारून घाला. त्याच्यानंतर इतर आणि काहीतरी असतील तरी ऍड करा. त्याच्यानंतर शेतीसाठी संबंधित काही ऍक्टिव्हिटीज, डेअरी म्हणजे आता जनावर आहेत तर डेअरी, दूध उत्पादक व्यवसाय, पोल्ट्री, फिशरी किंवा रेशीम या पद्धतीचं काही आहे का, किंवा नसेल तर नाही. आता आपण डेअरी म्हणू शकतो.
नेक्स्ट, स्थिर आस्ती, ते आपलं काय काय आहे आपल्याजवळ, राहणारं घर आहे, कमर्शियल बिल्डिंग आहे, फॅक्टरी बिल्डिंग आहे, फार्म हाऊस आहे, अदर बिल्डिंग आहे, रिकामी घरं आहेत, रेसिडेन्शियल साईट्स, वॅकंट रेसिडेन्शियल जागा आहे किंवा अदर आहे. यापैकी त्यांना विचारल्यावर तुम्हाला कोणकोणते ऑप्शन्स येस मिळतील त्यांना फक्त टिक करायचं आहे, नसेल तर नो. नेक्स्ट 46, कुटुंबाजवळ असणारी मुव्हेबल प्रॉपर्टी, सायकल असेल तर टू व्हीलर, थ्री व्हीलर, यापैकी ऑप्शन्स बघा. मोबाईल आहे, TV आहे, landline number, fax machine, options पाहू शकता. इवन 23 नंबरला इन्क्लुडिंग ज्वेलरी, सगळे ऑप्शन्स आहेत. नेक्स्ट 47, सरकारपासून मिळवलेले सर्व सवलत, गंगा कल्याण योजना, यापैकी एखादी सवलत तुम्ही घेतलाय का असं विचारतात. येस म्हटला तर एकापेक्षा दोन जास्त आपण ऑप्शन घेतला असेल तर ते ओपन होतात. त्यानंतर 48, तुम्ही राहत असलेली जागा कशी आहे, नगर, अर्बन, खेडं, फॉरेस्ट एरिया, एखादी सिलेक्ट करू शकता. स्लम एरिया, आपण अर्बन म्हणूया. त्यानंतर 49वा प्रश्न, type of dwelling house and its usage. तुम्ही सध्या राहत असलेला घर, कच्चा घर, अपार्टमेंट, पक्का घर, इतर. इतर म्हटला तर परत ऑप्शन्स ओपन होतील. इतर म्हटल्यावरती इतर म्हणजे नेमकं कसं आहे, तर आपण एखादं अपार्टमेंट वगैरे किंवा कच्चा घर, पक्का घर घालू शकतो. त्यानंतर पाण्याच्या पिण्याची सोय, सार्वजनिक नळ, चावी, एवढे बहुतेक ऑप्शन्स आहेत, तुम्ही बघू शकता. ओके, नेक्स्ट 51, main fuel use for cooking, काय वापरता इंधन म्हणून, इलेक्ट्रिसिटी, केरोसिन, गॅस, स्वयंपाकासाठी इंधन म्हणून काय वापरता. 8 नंबरला एक ऑप्शन आहे नो कुकिंग, स्वयंपाकच करत नसाल तर नो प्रश्न, इंधन वापरायचा प्रश्नच येत नाही. त्यानंतर गॅस, LPG, kerosene, सध्या LPG घालूया, सगळे वापरतात. त्यानंतर 52 नंबरचा प्रश्न, nature of ownership of your present dwelling place, स्वतःच आहे किंवा भाड्याने आहात किंवा कॉन्ट्रॅक्ट बेस कोणत्या पद्धतीचा आहे, तर आपण सध्या स्वतः घालूया किंवा रेंटेड घालूया. रेंटेड म्हणजे आपण भाड्याने राहत असतो, महिन्याला काही ठराविक पैसे देऊन, तर महिन्याला किती देऊन तुम्ही राहतात ते 4000 किंवा 2000, 3000 याप्रमाणे तुम्ही अमाऊंट घालू शकता जर भाड्याने राहत असाल तर. Do you have own residential site, स्वतःचं आहे का घर किंवा राहण्याचे ठिकाण, नसेल तर नो, असेल तर येस. येस असेल तर कोणत्या पद्धतीचं आहे, स्वतःचं, अनऑथोराइज्ड गव्हर्नमेंट लँड, मंजूर, गव्हर्नमेंटकडून मंजूर झालेलं, याप्रमाणे, तर आपण स्वतः घालूया. यानंतर 54वा प्रश्न आहे, शौचालयाची फॅसिलिटी घराच्या आतमध्ये आहे, घराच्या अंगणात आहे किंवा पब्लिक टॉयलेट यूज करतो, या तीन ऑप्शन्स पैकी एक किंवा दोन किंवा दोनापेक्षा जास्त ऑप्शन सुद्धा टिक होतात. त्यानंतर सोर्स ऑफ लाइटिंग, विद्युत इलेक्ट्रिसिटी आणि केरोसिन ऑइल लॅम्प, सध्या इलेक्ट्रिसिटी वापरतात. त्यानंतर नेक्स्ट, शेवटच्या राऊंड क्वेश्चनला आलोय आपण. स्टेप 4 ऑफ 4 तुम्ही बघू शकता. 56, Do you have this facilities in your area? तुमच्या भागात हे सौलभ्य आहेत का? Internet facility, transport, educational facility, playground, ह्यापैकी असेल कोणतं एखादं तर तुम्ही घालू शकता. जिम, शाळा, ग्रामपंचायतीचं मार्केट, एज्युकेशनल फॅसिलिटी घालू शकता. त्यानंतर प्राकृतिक विकोपासाठी विकोप असलेले काही प्रदेश आहेत का? आता प्राकृतिक विकोपाचे नाही, भूकंप किंवा महापूर, योजना निराश्रित याप्रमाणे असतात. तर या नो किंवा येस असेल तर पुन्हा ऑप्शन होतो कोणता आहे, महापूर येतो की मातीची धूप, सॉरी समुद्रकिनारी वगैरे सी एरोजन दिसून येतं. त्याच्यानंतर दुष्काळ किंवा डोंगराळ प्रदेशात असेल तर लँडस्लाईड, ऑप्शन्स भरपूर मिळतात. तर आपण येस केलं तर महापूर घालूया. त्याच्यानंतर अनिवासी भारतीय कोणी येणार आहे का? नो म्हटलं तर पुन्हा काही ऑप्शन विचारणार नाही, पण येस म्हटला तर असतील त्यांच्या घरी, तर पुन्हा 58A प्रश्न ओपन होईल. देश कोणत्या देशात आहेत? आपण जर अमेरिका, जपान म्हटलं तर तिथं काय करतायत? व्यापार, डॉक्टर, इंजिनियर, IT related की स्टुडंट? ओके, आपण स्टुडंट म्हणूया. त्यानंतर ओके, 59 नंबरचा प्रश्न आहे, तुमच्या कुटुंबाच्या विरोधात एखादं कोर्ट कचेरी प्रकरण वगैरे आहे का? नो. जर येस म्हटलं तर पुन्हा एक पहिला प्रश्न, फ्रीमध्ये कायद्याची मदत वगैरे मिळवला आहात का? त्यानंतर 60वा प्रश्न आहे, कोणत्या तरी कारणाने तुम्ही निर्वासित झालेला आहात का? नो, येस. येस म्हटलं तर पुन्हा दोन प्रश्न, तुमचं जीवन त्यामुळे प्रभावित झालेलं आहे का? येस, नो, येस म्हणूया. पुनर्वसती पुन्हा मिळवलेला आहात का, रिहॅबिटेशन? तर नो आणि येस म्हटलं तर या ठिकाणी आपण सगळे 60 प्रश्न संपवलेले आहोत. आणि नेक्स्ट म्हणूया. नेक्स्ट म्हटल्यानंतर आता फायनल सबमिट या ठिकाणी सल्लिसी ग्रीन कलर केल्यानंतर एकूण सगळं फॉर्म तुमच्या समोर ओपन होईल. समीक्षे सल्लिसी क्लोज आणि सबमिट दोन ऑप्शन्स मिळतील. तर मला समीक्षे सल्लिसी म्हणून केल्यानंतर समीक्षे यशस्वीयागी पूर्णಗೊಂಡಿದೆ. मग त्या ठिकाणी तुम्हाला एक सर्वे नंबर येईल, तो सर्वे नंबर दृढीकरण पत्रामध्ये तुम्हाला भरून त्यावर परत सिग्नेचर वगैरे घेऊन अपलोड करायचं प्रोसिजर आहे असं माहिती मिळालेली आहे. सध्या ते ह्या मध्ये सुद्धा तर नाही. तर ही होती पूर्ण फक्त एका व्यक्तीला घेऊन सगळं पूर्ण फॅमिलीचं सर्वे. नो ऑप्शन केलं तर काय, येस ऑप्शन केलं तर काय, याप्रमाणे प्रत्येक ऑप्शन्स आपण डिटेलमध्ये पाहिलोय. जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या मराठी शिक्षक मित्रांना याची योग्य वेळी मदत घडवून आणा. Thank you.